yawal तहसील कार्यालयात महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने शेतकऱ्यांच्या उपस्थितीत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले व yawal तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यासंदर्भातील केसेस तातडीने निकाली काढा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देते प्रसंगी yawal तालुक्यातील पश्चिम भागातील शेकडो शेतकऱ्यांची या ठिकाणी उपस्थिती होती. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक पंधरा जानेवारी रोजी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ता चळवळीचे जळगाव जिल्ह्याचे समन्वयक सचिन चौधरी, आर ई पाटील, भगवान पाटील, विजय बाबूसिंग पाटील यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यात विविध शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यासंदर्भातील विविध प्रकारच्या केसेस या प्रलंबित आहे, तेव्हा तातडीने या प्रलंबित केसेसचा निकाल लावण्यात यावा आणि शेतकऱ्यांचा हक्काचा शेतीचा रस्ता हा मंजूर करून देण्यात यावा. त्याचप्रमाणे शासन निर्णयाची अंमलबजावणी करताना तालुका शेतरस्ता समितीच्या वतीने तालुक्यातील ग्रामपंचायतींना ग्राम शेतरस्ता समितीचे तातडीने आदेश करण्यात यावे. तालुक्यातील सर्व वहिवाट रस्त्याचे सर्वेक्षण करून त्यांच्या नोंदी गाव नकाशावर घेण्यात यावा. शासन निर्णयानुसार मोजणी शुल्क व पोलीस संरक्षण फी बंदची अंमलबजावणी करण्यात यावी. शिवपाणंद रस्त्याचे सर्वेक्षण करून नंबरी हटवणार यांना दंड सुरू करण्यात यावा. त्याचप्रमाणे तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देण्यात यावे. शिवपाणंद शेतरस्त्याच्या हद्दी निश्चित करून त्या ठिकाणी एक चांगला रस्ता, दर्जेदार रस्ता तयार करून देण्यात यावा. शेतरस्त्याअभावी शेतकऱ्यांची जमीन पडीत राहणार नाही किंवा तशी राहिल्यास त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा मागणीचं निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी अविनाश पाटील, गणेश पाटील, जितेंद्र पाटील, पंढरीनाथ पाटील, अरुण चौधरी, देवेंद्र जैन, सतीश पाटील, प्रकाश बळगुजर, मुकेश बळगुजर, विनोद बळगुजर, मोहन बळगुजर, अनिल धनगर, नथ्थू धनगर, विक्रम पाटील, विजयसिंग राजपूत, कल्पेश पाटील सह मोठ्या संख्येत शेतकरी बांधव या प्रसंगी उपस्थित होते.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
आज आपण सर्वजण इथे एकत्रित आला, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ते चळवळीच्या वतीने आपल्या राज्याचे समन्वयक बाबासाहेब गंगे पाटील या चळवळ समितीचे प्रणेते शरदरावजी पवळे साहेब यांच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्रभर ही चळवळ उभी राहताना आपण पाहत आहोत. आपल्या शेतकऱ्यांचा जो हक्काचा प्रश्न आहे शिवपानंद शेतरस्त्यांचा, ज्या केसेस प्रलंबित आहे, आपल्या हक्काचा रस्ता आपल्याला अजून मिळालेला नाही, कुठे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकला आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्व शेतकरी आज या ठिकाणी एकत्रित आला आहात. अशी एकजूट आपण आपली कायम ठेवावी अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि माझं तुम्हाला एक सांगणं आहे, आवाज उठवता येत नसेल तर आवाज उठवणाऱ्याच्या मागे खंबीरपणे उभे राहा, ही आपली खरी ताकद आहे. आपण जसे एकजूट आहात तशी एकजूट आपण घेऊन आपल्या शेताला, शेतकऱ्याला, शेवटच्या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण आपला लढा असाच कायम चालू ठेवणार आहोत. मी सर्वांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो आपल्या सर्वांचे की आपण एवढ्या संख्येने जे उपस्थित झाला. आपल्याला तहसीलदार मॅडम साहेब यांना आता निवेदन देणार आहोत. तरी आपल्या सर्वांना आव्हान आहे की कुठलेही गालबोट आपल्याला लागेल असं कार्य आपल्याला या ठिकाणी करायचं नाही आहे. आपल्या घोषणा असणार आहे, गाव तेथे समृद्धी झालीच पाहिजे, शेत तिथे रस्ता झालाच पाहिजे, शेतरस्ता आमच्या हक्काचा मिळालाच पाहिजे आणि शेतकरी एकजुटीचा विजय असो. सर्वांनी घोषणा द्यायची आहे, शेत तिथे रस्ता, गाव तेथे समृद्धी, शेतरस्ता आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. धन्यवाद. शेतरस्ता आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
हो, सर्वांनी आता असं येऊन जायचं इथे मिळवण्याचा आपण लवकरच प्रयत्न करणार आहोत. कमी दिवसामध्ये त्याला त्याचा रस्ता मिळावा. आणि आपली हे सुद्धा मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचा रस्त्याअभावी शेत पडीत राहत असेल त्यांना नुकसान भरपाई देण्याचं सुद्धा आपण याच्यामध्ये नमूद केलेलं आहे.
मॅडम येतो म्हणे चालू कर. अरे दे ना. आज तू काय चालू लावतोय?
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी. कोण म्हणते देत नाही, तर कोण म्हणते देत नाही. शेतरस्ता आमच्या हक्काचा, शेतरस्ते आमच्या हक्काचा.
की आपण आपल्याला जर चांगलं रिमार्केबल काही काम करायचं असेल तर आपला रावेर आणि yawal हा तालुका शेतकऱ्यांशी संलग्न आहे. आपल्याकडे इंडस्ट्री त्या मानानं अतिशय कमी आहे, आप नसल्यातच जमा आहे. तर आपण मग काय करू शकतो, तर सगळ्यांना शेतीचे रस्ते मोकळे करून देऊ शकतो. पण आता शेतीचे रस्ते म्हणजे तुम्हाला काय वाटतं, एक तर पहिले म्हणजे नकाशावरचे रस्ते, पण तहसील कार्यालयात कुठलं काम चालतं, एखादा रस्ता एखाद्या शेतकऱ्याने एखाद्या इथे जाण्याचा अडवला तर तो मामलेदार कोर्ट पाच दोन मध्ये आमच्याकडे चालतो, त्यांचा रस्ता ह्यांनी अडवला जाऊन द्यायचं, ही पहिली केस झाली. दुसरं काय, तुम्ही शेत घेतलं, आधी तो एकशे त्रेचाळीस नंबरचा मोठा सर्वे नंबर होता, त्याचे दोन हिस्से पडले, एकशे एक्केचाळीस, त्रेचाळीस एक दोन तीन चार, आणि आतला गट काय ह्यांनी विकत घेतला, पण ह्यांना शेती करायची. मग शासन काय सांगतं आणि नैसर्गिक न्याय तत्व काय सांगतं, कुठल्याही शेतकऱ्याला त्याच्या शेतात जाण्यासाठी रस्ता दिलाच पाहिजे. मग हा कशात येणार, नवीन रस्त्यामध्ये. आम्ही नवीन रस्ता कशात येतो, एकशे त्रेचाळीस मध्ये, म्हणजे एम एल आर सी एकशे त्रेचाळीस मध्ये आम्ही नवीन रस्ता देतो, अडवलेला रस्ता पाच दोन. हे साधारण चालणारी तहसीलमधली प्रोसेस. आता ह्याच्यापेक्षा वेगळे रस्ते हे कसे झाले, हे रस्ते आपण आणि ह्याच्या आधी काय होतं, गाडी रस्ते, चर रस्ते, म्हणजे शेतात जाण्यासाठी ते रस्ते नकाशावर होते, वहिवाट रस्ते पूर्वीचे, ते आपण बघतो आणि त्याच्यानुसार देतो. तर आपल्या तालुक्यात आम्ही मी अभ्यास केला होता की आपल्या तालुक्यात आहेत किती रस्ते, तर अकराशे तेहतीस रस्ते आपल्या yawal तालुक्यातले आहेत. त्याच्यातले सहाशे बावीस रस्ते आम्हाला नोटिफाय झाले. आणि त्या सहाशे बावीस मध्ये मग आता आम्ही जेव्हा आमदार साहेबांना बोललो की ह्याच्यावर आपण काम करू, हे काम केलं तर सगळे शेतकरी कायम नाव काढतील की एका वेळी सगळे रस्ते मोकळे झाले. मग आम्ही त्यावेळी कल्पना काय मांडली होती की रस्ते नुसते मोकळेच नाही करायचे. काय होतं, आज रस्ता मोकळा झाला, उद्या परत शेतकरी काय म्हणतो, आपल्याकडे बांधा बांधावरनं काम चालतं, इथं बांध आहेत का? आता मी आहे सातारा फलटण, आमच्याकडे मोठे मोठे बांध आहेत, इथं बांध म्हणजे पीक बदललं की बांध पडतो, बरोबर आहे की नाही? हा, आता मी तुमच्या नशिबानं तुमचं चांगलं असेल की मी बीएससी ॲग्री झालेली आहे, बीएमएससी ॲग्री म्हणजे मी शेतीमध्ये अभ्यास करून आलेली आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मला माहित आहेत. तर मी काय केला विचार की उद्या परत ते आपण सोडतो, पेरून घेतो, शिवरस्ते शिवार रस्ते सगळे बंद करून टाकतो. त्यावेळी काय वाटतं की आपल्या अजून केळीची एक लाईन लागेल का, हा आपला एक आता लागणं साहजिक आहे, कारण आपल्याकडे जमिनीच किती आहे.
आणि मॅडम एक सांगायचा विषय आहे आणि बांधावर किती खतं टाकली त्या पिकाला तर त्याचं उत्पन्न येणार नाही. त्यामुळे आपल्या सत्य शेतकरी भावांनी रस्ता जर कोणाला अडवलेला असेल तर सोडून द्यावा, तेवढा एक चौकडी मोकळी करायची, आपण सुद्धा एक सन्मानाची भूमिका ठेवावी.
हा आता हा काय नाही नाही ऐका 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 आता त्याच्यात काय हे कुठं करायचंय आता हे आपण जेव्हा बांधावर जाऊ तेव्हा आपल्याला करायचं. आता ह्याच्यात काय केलं की आमदार साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे हा विषय यावलमधून पहिल्यांदा गेला, म्हणजे रावेर मतदारसंघातून पहिल्यांदा गेला. त्यांच्याशी तीस तारखेला सर दादांनी अमोल दादांनी पत्रव्यवहार केला, लगेच एकतीस तारखेला परिपत्रक दुसऱ्या जिल्ह्यात निघालं. काही विजय पहिलं परिपत्रक कुठं निघालं? जळगाव जिल्ह्यात. ते परिपत्रक काढणारच प्रणेते कोण आहे? आपल्याच तालुक्यात, मी नाही, आपल्या तालुक्यातून गेलं. आपल्या शेतकऱ्यांची इच्छा ना आमदार साहेबांनी आपण विषय मांडला, पण त्यांची इच्छा की त्यांनी तो एक पुढं मांडला आणि विशेष म्हणजे आपले आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना हा पटला की त्यांच्या लक्षात आलं की हे फार गरजेचं आहे,
नाही मॅडम, पण तुम्ही जे म्हटलं आता याच्यामध्ये की अमोल साहेबांनी कुठे राजकीय इथे आपल्याला करायचं नाही, पण एक विषय आहे तुम्हाला सांगतो मॅडम, आम्ही अकरा ऑक्टोबर पासून आमचे क्लिप खूप आहे, अकरा ऑक्टोबर पासून आम्ही आंदोलन केलेलं होतं पेरू वाटपचं, आणि वारंवार मोरे मॅडम असतील, रंजना मोरे मॅडम यांच्याशी सुद्धा आपल्या याच्यामध्ये महसूल विभागामध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांच्याकडे जळगावला जळगावला मोरे मॅडम त्यांच्याशी सुद्धा Archana More, तर आम्ही तिथं बसून हे परिपत्रक बनवून घेतलं होतं आणि एक संघटनेचं यश आहे.
करायचं नाही. आता मी तुम्हाला सांग हा आपल्या मोरे मॅडम, More madam, Archana More, Archana More Archana More madam नाही, संघटनेचं तुमच्या निश्चितच आहे. कसं असतं माहिती का, श्रेय घेण्यापेक्षा अल्टिमेट एम काय आहे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, हे आपलं अल्टिमेट.
नाही मग आम्ही तेच करतोय, शेतकऱ्यांना आमचा तोच विषय आहे, मग आमचं तेच चालू आहे की
आता तुम्ही आज आले इथं मान्य, आता तुमचं यश काय सांगते की आता हे परिपत्रक राबवणं, पण ह्याच्यावर आतापर्यंत आपलं काय झालं हे तुम्ही बरं झालं आले.
हो.
आता मला काय की आम्ही सहाशे बावीस रस्ते होते आपल्याकडे, सहाशे बावीस पैकी अठ्ठावीस रस्त्यांचं आमच्याकडे प्रपोजल आलं की अठ्ठावीस रस्ते बंद आहेत.
हो.
आम्ही तलाठ्यांकडून माहिती घेतली की बंद स्थितीत असलेले रस्ते द्या, टपालात आलेले पण अर्ज घेतले. आता अठ्ठावीस ह्याचं आपलं शेड्यूल पण गेलं. आता शेड्यूल कसं आहे की संबंधित गावचे ग्राम एक एक जानेवारी पासून ते तीन जानेवारी पर्यंतचा प्रोग्राम कुणाचा होता की गट विकास अधिकारी आणि भूमी अभिलेखवाले, त्यांनी काय करायचंय की संबंधित गावचे ग्राम विकास अधिकारी आणि भूमी अभिलेख यांच्याकडून गाडी मार्ग पायमार्ग नमूद असलेले गाव नकाशे प्राप्त करून घ्यायचे. ते आपल्याकडे ऑलरेडी प्रत्येक ठिकाणी प्राप्तच आहे, एकाही ठिकाणी नकाशा प्राप्त नाही असं नाहीये. त्याच्यानंतरच आपलं सहा तारखेपासून सहा जानेवारी पासून नऊ जानेवारी पर्यंतचा प्रोग्राम काय होता की सदर जे रस्ते आहेत ते पायमार्ग प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची, बंद असल्याची माहिती करावायची. माहिती आपल्याकडे मिळाली, आपण ती कलेक्टर ऑफिसला पण कळवली, आपल्याकडे आहे ती खाली पण आपण कळवली. दहा जानेवारी ते चौदा जानेवारी काय करायचं की सदर बंद असलेले रस्ते ज्या भूमापन क्रमांकातून जातात त्या भोगवटदारांची यादी करायची. आमच्याकडे यादी पण तयार आहे, आमची मीटिंग पण झालेली आहे त्याच्यावर. म्हणजे हे तुमच्यापर्यंत कधी येणार, हे सगळा अभ्यास झाल्यानंतर तुमच्यापर्यंत येऊ शकतो. आमच्याकडे माहिती आहे का आता कुणी कुणाचा रस्ता अडवलाय आणि किती गट त्याच्यात समाविष्ट आहे. त्याच्यानंतर आता चौथा मुद्दा आजपासून चालू होतो पंधरा तारखेपासून. आता आम्हाला सिम्पली काय करायचंय की जे रस्ते अडवलेले आहेत तर त्यांना आम्हाला त्या ठिकाणी पत्र द्यायचंय. मग तिथले गावातले प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सेवक जे कोणी असतील त्यांनी ह्याच्यात मध्यस्थी करायची. आता इथे रस्ते कुठले मोकळे होतील?
तुम्ही ह्यांचा रस्ता अडवलाय आणि हे इथपर्यंत जाण्यासाठी अजून चार शेतकरी सफर होत आहेत, बरोबर? पण ह्यांना रस्ता काही केला मोकळाच करायचा नाही, तर मग बाकीच्यांचा रोल येतो की यांना समजावून सांगणे आणि सामंजस्याने तो रस्ता मोकळा करणे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, मी नेहमी कोर्टात केस चालू असताना माझ्या पण मी सांगते, पाच दोन मध्ये असेल ना तर एकशे त्रेचाळीस मध्ये जर तुमच्यात आपस मध्ये सामंजस्यानं तो रस्ता मोकळा करून दिला तर मी तसा लगेच ऑर्डर सुद्धा करते की तुम्ही, मला तर कधी कधी वाटतं स्थळ निरीक्षणाला गेल्यावरच तिथं रस्ता मोकळा व्हावा.
अहो, दादा दादागिरी करणार शेतकरी, काही काही शेतकरी दादागिरी करणार, जाऊ देता नाही.
नाही नाही नाही, तो वेगळा विषय झाला. जेव्हा मग तो त्यांचा विषय होणार नाही.
आता त्यांचा विषय ऐकून घ्या.
इथे कसं होईल की जे ऐकत नाहीत कुणाचं तरी ऐकतील. मग आपल्या गावातले प्रतिष्ठित व्यक्ती यांना सांगून, अरे बाबा तुम्हाला सगळ्यांनाच फायदा होणार आहे, कोर्ट कचेरीच्या पायऱ्या चढून काय उपयोग होणार आहे का?
त्याच्यासाठी मॅडम, त्याच्यासाठी मी ठरवलं आहे की बुवा प्रत्येक गावाला ग्राम समित्या स्थापन करायच्या आहे.
हा,
त्याच्यामध्ये पोलीस पाटील असेल, सरपंच असतील, प्रगतशील शेतकरी असेल, त्याच्यानंतर बीडदार असतील, म्हणजे असे संबंधित अकरा बारा लोक त्याच्यामध्ये असतील आणि तो गावावर तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
करण्याचा प्रयत्न चालू असते, रस्ते बंद होत आहेत.
नाही नाही, बंदचा विषय नाही. जे रस्ते आज नाही गारायचे वापर जा- होत नाही आमचा.
अतिक्रमण झालेलं आहे.
हा हा,
आमचा विषय मार्ग काय आहे की आज तुम्ही फक्त पाच टक्के शेत- रस्त्यांचा विषय करताय की जे बंद आहेत.
नाही नाही.
आज महाराष्ट्र राज्य शिवपानन शेतरस्ते चळवळीच्या वतीने yawal तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जो शेतकऱ्यांचा वर्षानुवर्षांचा प्रलंबित प्रश्न आहे शिवपानन शेतरस्त्यांचा, ज्याच्या की बऱ्याच केसेस ह्या कोर्टामध्ये चालू आहेत आणि आमचा शेतकरी भाऊ ज्याला रस्त्याअभावी शेती करण्याला बिकट समस्यांना सामोरे जावं लागतं, ते शेती करत असताना यांत्रिकीकरण असेल किंवा शेती करताना ट्रॅक्टर, हार्वेस्टर हे साधनं जाण्यासाठी शेतरस्ते नाहीत. तिथे वर्षानुवर्षे चिखल, पावसाळ्यामध्ये चिखल असतो आणि शेतकऱ्यांना डोक्यावरनं आपला शेतीला लागणारा उपयोगी सामान घेऊन जावा लागतो. ह्या आमच्या शेतकऱ्यांची हेळसांड थांबावी यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की जसं की जळगाव जिल्ह्याला परिपत्रक मिळालेलं आहे शिवपानन शेतरस्त्यांचं की त्यांचा आढावा घेऊन रस्ते मोकळे करावे आणि सर्व्हे नंबर सर्व्हे करून त्यानुसार शेतकऱ्यांना त्याचा हक्काचा रस्ता मिळावा यासाठी आम्ही मॅडमना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर इथं आमच्यासोबत शेतकरी जमा झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी ते निवेदन देताना मॅडमांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरच आपल्या तालुक्यात ही मोहीम राबवण्यात येईल आणि आपला जो हक्काचा प्रश्न आहे हा लवकरच मार्गी लावण्यात येईल.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.